श्रीवर्धन पोलीस स्टेशन हद्दीत सहाशे बेचाळीस गौरी आणि दोन हजार दोनशे पन्नास गणेश मूर्तींचे विसर्जन. श्रीवर्धन पोलीस स्टेशन हद्दीत सहाशे बेचाळीस गौरींचे आणि दोन हजार दोनशे पन्नास गणेश मूर्तींचे विसर्जन विविध ठिकाणी मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आले. गणपती विसर्जन मिरवणुका शहरात गटाने समुद्र किनाऱ्यावर जात होत्या. टाळ मृदुंगाच्या तालावर भजने आणि आरत्याही म्हटल्या जात होत्या. श्रीवर्धन शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये प्रख्यात सिनेनिर्माते आणि दिग्दर्शक राजेंद्र मापुसकरही सहभागी झाले होते. समुद्र किनाऱ्यावर भक्तिमय वातावरणात विसर्जन केले जात होते. पाऊस नसल्याने सर्व लोकांना भक्तिभावाने मूर्तींचे विसर्जन करणे शक्य झाले. आनंद जोशी, sanwadmarathilive, श्रीवर्धन.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.